ओळखलं का नाही? थांबा, चष्मा घातल्याशिवाय तुम्हाला ओळखू येणार नाही. हां, आत्ता हां. अहो कुठून?
सांगोल्यातल्या बामणीतून.
अहो कुठून?
सांगोल तालुक्याच्या बामणीतून.
शेतकरी मित्रांनो, सांगोल तालुक्यातल्या बामणीमधल्या आपल्या एका तरुण शेतकऱ्याला आपल्या प्रेरणा बीज भंडारमधनं सूर्यफुलाचं बियाणं दिलं होतं. बियाण्याची क्वालिटी कशी आहे शेतकऱ्याला विचारूया. कशी आहे क्वालिटी?
एकच नंबर.
कसं वाटतं बियाणं?
एकच नंबर.
आणि एवढं सांगोल सोडून पंढरपूरला कसं काय?
बियाणं एक नंबर मिळतात म्हणून.
हां,
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर.
कधीपासून आणताय?
तर 3-4 वर्षा पाठीमागपासून.
काय काय आणताय?
सूर्यफूल, मका, उडीद, सोयाबीन.
हां हां, आता कसं आहे सूर्यफूल?
एकच नंबर. कसा आहे, दोन हातात फुल बसत नाही बघा.
हां, किती लावलंय?
2.5 एकर आहे.
2.5 एकर आहे.
हां.
खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, क्वालिटी द्यायचं, क्वालिटी घ्यायचं. शेतकरी मित्रांनो, दर्जा म्हणजे प्रेरणा बीज भांडार, विश्वास म्हणजे प्रेरणा बीज भांडार आणि शेतकऱ्याच्या हक्काचं दुकान म्हणजे प्रेरणा बीज भांडार.